पोलीस अधीक्षक सो यांच्या अध्यक्षतेखाली आपण तीन मंडळांना चांगले पारितोषिक देणार आहोत, तर त्याचेही आपण ध्यानात ठेवून त्याप्रमाणे कार्यक्रम ठेवावेत. नमस्कार, मी संदीप कांबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, उमदी पोलीस स्टेशन. मी सर्वप्रथम संख या भागातील सर्व गणेशोत्सव मंडळ तसेच सर्व नागरिकांना गणपतीच्या शुभेच्छा देतो. आगामी आता आपल्याला माहित आहे की गणेशोत्सव चालू आहे, त्या अनुषंगाने माझ्या मंडळास काही सूचना आहेत, त्या मी या प्रतिनिधींच्या द्वारे देत आहोत. सर्व मंडळांना माझी प्रथमतः सूचना आहे की आपण आपल्या मूर्तीची जी स्थापना केलेली आहे तिची सुरक्षिततेची जबाबदारी पण आपल्याकडे आहे. त्यामुळे सदर जी मूर्ती आहे त्या मूर्तीची सुरक्षितता करता तुम्ही रात्रीसाठी तुमचे स्वयंसेवक नेमले पाहिजे. तसेच त्या सदर ठिकाणी एक व्हिजिट बुक आम्ही पोलिसांनी ठेवलेलं आहे. तसेच तुमच्या मंडळाचं दत्तक मंडळ म्हणून आम्ही आमच्या ज्या अंमलदारांच्याकडे तुमचं मंडळ आहे त्यांच्या तुम्ही नॉनस्टॉप टचमध्ये पाहिजे. तुमचे रोजचे जे कार्यक्रम आहेत, तुमचे जे दैनंदिन उपक्रम आहेत किंवा जे तुमच्या रोज जे आरती होणार आहे त्याच्या टायमिंग त्या ग्रुपवर शेअर केल्या पाहिजेत. तसेच आम्ही तुम्हाला पोलीस दलाकडून विनंती करतो की तुम्ही सामाजिक उपक्रम जास्तीत जास्त घ्यावे. माननीय पोलीस अधीक्षक सो यांच्या अध्यक्षतेखाली आपण तीन मंडळांना चांगले पारितोषिक देणार आहोत, तर त्याचेही आपण ध्यानात ठेवून त्याप्रमाणे कार्यक्रम ठेवावेत. तसेच ज्यावेळी आपली मिरवणूक असते त्या मिरवणुकीमध्ये आपण डॉल्बीचा अगर लेसरचा वापर करू नये, जेणेकरून कुणाच्याही जीवितास किंवा डोळ्यांना इजा होणार नाही याची आपली काळजी घ्यायला पाहिजे. आज आपल्याकडे आपल्या इथे एक सामाजिक हे आहे, ते पण आपण पाळले पाहिजे. तसेच आपला हा गणेशोत्सव आपण शांततेत व पूर्ण उत्साहात पार पडावा, कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण न पार पडावा, ही आपली गणेशोत्सव मंडळामधले जे कार्यकारिणी आहे त्याची एक जबाबदारी आहे. ती जबाबदारी निश्चितच आपण पार पाडाल मी अशी अपेक्षा ठेवतो. परत एकदा मी सांगली पोलीस दल तसेच उमदी पोलीस स्टेशन कडून आपणास गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि मी दिलेल्या सूचना आपण पाळणार असे मी आश्वस्त होतो. Thank you.